नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण योगिनी एकादशी याबद्दल बोलणार आहोत. आमच्या समूहाचे अशोक कुलकर्णी यांनी ही माहिती संकलन केलेली आहे आणि ती आपल्यापर्यंत मी पोहोचवते. एकादशी व्रत, योगिनी एकादशी. ज्येष्ठ वद्य एकादशी दिवशी प्रातस्नानादी नित्यकर्मे आचरून मम सकल पापक्षयपूर्वक कुष्ठरोगादि निवृत्ती कामनया योगिन्येकादशी व्रतमहं करिष्ये असा संकल्प सोडायचा. असा संकल्प सोडून श्री पुंडरीकाक्ष भगवंताचे विष्णूचे पूजन करावे, त्याच्या चरणोदकाचे सर्वांगावर मार्जन करावे आणि उपवास करून रात्री जागरण करावे, म्हणजे कुष्ठादी सर्व रोगांपासून मुक्त होतो. कथा अशी आहे. युधिष्ठिराला विचारले, हे मधुसूदना, ज्येष्ठ वद्य पक्षातील एकादशीचे नाव काय आणि तिचे महात्म्य काय, जे मला कृपा करून सांग. कृष्ण म्हणाले, राजा, सर्व पापांचा क्षय करणारे, ऐश्वर्य मोक्ष देणारे व सर्व व्रतात उत्तम व्रत तुला सांगतो. हे नृपश्रेष्ठा, जेव्हा वद्य पक्षातील ही योगिनी नावाची एकादशी महापातकांचा नाश करणारी आहे. ही सनातन एकादशी संसाररूपी सागरात बुडणाऱ्या नौकेप्रमाणे वाटते. हे नराधीशा, ही योगिनी एकादशी त्रैलोक्यात सारभूत आहे. ह्या एकादशीची पापहरण करणारी प्राचीन कथा मी तुला सांगतो. अलकानगरीचा राजा कुबेर शिवपूजक होता. त्याच्याकडे पूजेकरता फुलं आणण्यासाठी हेममाली नावाचा माळी होता. त्या माळ्याला विशालाक्षी नावाची पत्नी होती. ती फार सुंदर होती. हेममाली तिच्या कामपाशात सापडून तिच्यावर फार प्रेम करीत होता. तो एकदा नेहमीप्रमाणे शिवपूजेसाठी फुले आणायला गेला होता. त्याने नित्याप्रमाणे मानसरोवरातून फुलं आणली, पण पत्नीचे मुख पाहून तो मोहित झाला व फुले कुबेराच्या घरी न पोचवता पत्नी प्रेमात गुंतून घरीच राहिला. इकडे कुबेर देवालयात बसून पूजा करीत होता. मध्यान्ह काळ झाला तरी फुले काही होईपर्यंत फुलांची वाट पाहत बसून राहिला. हेमामाली आपल्या घरी आपल्या प्रेयसीसह क्रीडा करीत राहिला. यक्षराजा कुबेर फुले मिळण्यास उशीर झाल्यामुळे रागवला. तो आपल्या दूतांना म्हणाला, यक्षांनो, तो दुराधम हेमाली अजून का येत नाही याचा तपास करा पाहू. कुबेर पुन्हा पुन्हा असे म्हणाले तेव्हा यक्ष म्हणाले, राजा, तो स्त्री लंपट त्याच्या घरी स्वतःच्या पत्नीशी क्रीडा करीत आहे. हे ऐकताच कुबेर क्रोधाने जणू भरून गेला. त्याने तात्काळ हेमामालीला बोलावून घेतले. फुले पोचवायला उशीर झाला हे जाणून हेमामाली घाबरला. त्याच्या नेत्रात भय दाटून आले. तो कुबेरासमोर नमस्कार करून उभा राहिला. त्याला पाहताच कुबेराचा क्रोध शांत झाला व त्याचे नेत्र संतापाने लाल झाले. क्रोध आला व त्याचे नेत्र संतापाने लाल झाले. तो रागाने ओठ चावू लागला. अरे पाप्या, दुष्टा, दुराचार्या, तू देवाची अवहेलना केलीस म्हणून तुझा व तुझ्या पत्नीचा वियोग होईल. तू श्वेतकुष्ठी पांढऱ्या कोडाचा होशील व तेथून भ्रष्ट होऊन वाईट जागी जाऊन पडशील. कुबेराचा हा शाप ऐकताच हेमामालीच्या अंगात कोड भरले आणि तो स्थानभ्रष्ट होऊन अरण्यात पडला. त्याला प्रचंड दुःख झाले. त्या भीषण वनात त्याला अन्नपाणी मिळेना. त्याला दिवसा चैन पडेना व रात्री झोप येईना. त्याला कोड असल्याने सावलीत थंडी वाजे व उन्हात फार पीडा होत असे. पण त्याने केलेल्या शिवपूजेच्या प्रभावामुळे त्याची स्मृती मात्र कायम राहिली. तो पातकांनी व्याप्त झाला होता तरी पूर्वकर्माचे स्मरण करीत भटकत राहिला. फिरता फिरता तो हिमालय पर्वतावर आला. तेथे त्याला श्रेष्ठ मुनी तपोनिधी मार्कंडेयांचे दर्शन झाले. त्या मार्कंडेयांना ब्रह्मदेवांचे 7 दिवस म्हणून 7 कल्पे आयुष्य आहे. तो पापी हेमामाली मार्कंडेयाच्या आश्रमात गेला. तो आश्रम ब्रह्मदेवाच्या सभेसारखाच होता. त्याने त्या ऋषींच्या चरणांना दुरूनच वंदन केले. मार्कंडेय ऋषींनी त्या कुष्ठाला पाहिले. जवळ बोलावून ऋषींनी त्याला विचारले, अरे तू असा कुष्ठ कशामुळे झाला? तुझी अशी निंदास्पद स्थिती कशी झाली? त्यावर हेमामाली म्हणाला, मी यक्षराजा कुबेराचा हेमामाली नावाचा सेवक आहे. हे मुनी, मी कुबेराला रोज पूजेसाठी वेळेत मानसरोवरातून फुले आणून देत असे. एके दिवशी मी कामासक्त होऊन स्त्री सौख्यात रमल्यामुळे फुले द्यायला उशीर झाला. ऋषीश्रेष्ठा, त्यामुळे कुबेर रागवला व त्याने मला शाप दिला.
पत्नीचा वियोग झाला आणि शरीर कुष्ठाने भरले आणि मी अरण्यात जाऊन पडलो. आता पूर्व पुण्याईमुळे मी तुमच्याजवळ येऊन पोचलो. साधू पुरुषांच्या अंतःकरणाचा कल नेहमीच परोपकार करण्याकडे असतो हे तुम्ही जाणताच. म्हणून मुनिश्रेष्ठा, मला अपराधाची शिक्षा करून या दुःखातून सोडवा. मार्कंडेय ऋषी त्या म्हणाले, तू माझ्यासमोर सत्य बोललास व अपराध लपवला नाहीस, म्हणून मी तुला कल्याणकारक व्रताचा उपदेश करतो. ज्येष्ठ वद्य पक्षातील योगिनी एकादशीचे व्रत कर. त्या व्रताच्या पुण्याईमुळे तुझे कुष्ठ निश्चितपणे जाईल. मुनींचे हे बोलणे ऐकून हेममालीला फार आनंद झाला. त्याने जमिनीवर आडवे होऊन मुनींना दंडवत घातले. मुनींनी त्याला उठवले. मार्कंडेयांच्या उपदेशाप्रमाणे त्याने योगिनी एकादशीचे व्रत केले व त्या व्रताच्या प्रभावाने त्याचे कुष्ठ गेले व देवांप्रमाणे तो दिव्य देहाचा झाला. त्याचा व पत्नीचा संयोग झाला आणि त्याला उत्तम सौख्य प्राप्त झाले. नृपश्रेष्ठा, योगिनी एकादशीचे व्रत हे असे 88,000 ब्राह्मणांना भोजन घातल्याचे जे फळ मिळते तेच फळ योगिनी एकादशीचे व्रत केल्याने मिळते. ही एकादशी महापापाचे क्षालन करते व महापुण्याचे फल मिळवून देते. हे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्याने 1000 गायींचे दान दिल्याचे पुण्य लाभते. याप्रमाणे ब्रह्मवैवर्त पुराणातील योगिनी एकादशीचे महात्म्य पूर्ण झाले. पांडुरंग हरी वासुदेव हरी. वारी सुरू आहे, एकादशी सुरू आहे. एकादशीच्या निमित्ताने आपण ही कथा ऐकली. धन्यवाद अशोक काका, तुमच्यामुळे आम्हाला या कथेचा उलगडा झाला. श्रीराम समर्थ. श्रीराम.